वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा शुभकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी स्तवन. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर्य यतिवर्य श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. ॐ रक्तांग रक्तवर्ण पद्मनेत्र सुहास्यवदनं कंथाटोपी च माला दंडकमंडलुदर कट्यांकर रक्षक त्रैगुण्यरहित त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल कलयुगे श्री स्वामी समर्थावधारक पाहि मां पाहि मां पाहि मां. आता करूया प्रार्थना. जय जयाजी अघरणा परतपरा कैवल्य सदना ब्रह्मानंदा यतिवर्या जय जयाजी पुराण पुरुषा लोकपाला सर्वेशा अनंत ब्रह्मांडाधीशा वेदवंद्या जगद्गुरु सुखधामा निवासिया सर्वसाक्षी करुणालया भक्तजन ताराया अनंत रूपे नटलासी. तू अग्नी तू पवन तू आकाश तू जीवन तुझी वसुंधरा पूर्ण चंद्र सूर्य तूच पै तू विष्णू आणि शंकर तू विधाता तू इंद्र अष्टदिकपालादी समग्र तुझ रूपे नटलासी. करता आणि करविता तूच हवी आणि होता दाता आणि देवविता तूच समर्था निश्चये. जंगम आणि स्थिर तुझ व्यापिले समग्र तुझ लागे अधिमध्याग्र कोठे नसे पाहता. असून या निर्गुण रूपे नटलासी सगुण ज्ञाता आणि ज्ञान तुझ एका विश्वेशा. वेदांचाही तर्कचाचरे शास्त्रांतेही नावरे विष्णू शंकर एकसरे कुंठित झाले सर्वही. मी केवळ अल्पमती करू केवली आपली स्तुती सहस्रमुखी निचिता शिणला ख्याती वर्णिता. दृढ ठेविला चरणी माता रक्षावे मजसी समर्था कृपा कटाक्षे दीनानाथा दासाकडे पाहावे. आता इतुकी प्रार्थना आणावी जे आपल्या मना कृपा समुद्रिया मीना आश्रय दे जय सदैव. पाप ताप आणि दैन्य सर्व जाऊ निरसोन इहलोकी सौख्य देऊन परलोक साधन करवावे. दुस्तर हा भवसागर याचे पावावया पैल तीर त्वन्नाम तरणी साचार प्राप्त हो मजला ते. आशा मनीषा तृष्णा कल्पना आणि वासना भ्रांती भुले नाना न बाधोत तुझ्या कृपे. किती वर्णू आपुले गुण द्यावे मज सुख साधन अज्ञान तिमिर निरसोन ज्ञानार्क हृदय प्रकटपै. शांतिमनी सदा वसो वृथाभिमान नसो सदा समाधान वसो तुझ्या कृपेने अंतरी. भवदुःखे हे निरसो तुझ्या भजनी चित्त वसो वृथा विषयांचे नसो वासना या मनाते.
सदा साधू समागम तुझे भजन उत्तम तेणे हा सुगम दुर्गम जो भवपंथ. व्यवहारी वर्तता न पडो भ्रांती चित्ता अंगी न यावी सतता सत्यविजयी सर्वदा. आप्तवर्गांचे पोषण न्यायमार्गावलंबन इतुके द्या वरदान कृपा करोनी समर्था. असोनिया संसारात प्राशीन तव नामामृत प्रपंच आणि परमार्थ तेणे सुगम मजलागे. करता आणि करविता तुझी एक स्वामीनाथा माझी आठाई वार्ता मीपणाची नसेची. करता आणि करविता तुझी एक स्वामीनाथा माझी आठाई वार्ता मीपणाची नसेची. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ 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 महाराज की जय. श्री पुरुष सूक्त. हरिओम. हरिओम. अनंत शीर्षे अनंत चक्षु अनंत पदधारी चराचरा ते व्यापुनी उरला दशांगुले श्रीहरी. महापुरुषा त्रिकालभर्ता देवांचा देवो अजन्मा परी सोडून धावे रक्षणार्थ डावो. दृश्य जगत हे महिमा याचा एकची पदमात्र अदृश्यातही नांदते त्रिपद याची सत्पात्र. त्रिकाल आत्मा विभू निरंजन अनंतात डोले एकच ज्योती उत्पत्ती लय खंडहीन खेळे. चेतन नोहे अचेतनाही जागुनी उरला अविद्येत जे रमले त्यांना भासुनी ना दिसला. चराचरया निर्मुणिते हे जीवही बनविले नाना रूपी अस्ति इंद्रिय विश्वथोर नटले. पुढे विभुने यज्ञ मांडिला जीव हवी द्रव्य वसंत झाला आज्य ग्रीष्म तो इंधनही हव्य. शरद सरारे हवी द्रव्य सा लोटू लोटुनिया याग जाहला कल्पवावनी पुरुष सुक्त गाया. जीव हिरमता यज्ञ साधनी देव सुजन झाले सृष्टीवर्धना तसे रक्षणा ऋषी ज्ञानी सजले. देव ऋषींनी यज्ञ रक्षता आज दधी सिंधू आहा उसळले भाविक भक्ता भूलले हि भोंदू. अरण्यवासी पवनहारी जीवहिते सुजन ग्रामी नगरी पशु जाहले तदाच निर्माण. अनादिकाली महायज्ञ तो असा चेतताना ऋग्वेद यजु सामछंद ही उठले स्वर नाना. यज्ञ साधनी अश्वै झाले पशु बैदंती गोमाता ही शेळ्या मेंढ्या सुजन यज्ञ प्राप्ती. सहस्र शीर्षे पुरुष जन्मला विराट तो कैसा हस्तपादनी मुखमांडा त्या जाणाव्या कैशा. ब्राह्मण त्याचे मुख जाणावे क्षत्रिय बाहुबल वैश्याही मांड्या शूद्रतयाचे पद जाणा मूळ. चंद्रापासून मन जाहले सूर्य सुजन नेत्रे अग्नि इंद्रिय मुख ज्याचे ते वायू प्राणसूत्री. अंतरिक्ष ते नाभी ज्याचे शीर्ष हेच स्वर्ग पदापासून भूमी माता दिशा कर्ण मार्ग. देव रंगले यज्ञ साधनी 21 समिधा जीवसृष्टी ही विराट पुरुष हव्यच त्या छंदा. 12 महिने पंचऋतूंनी सप्तछंद परिधी रवी सवेते त्रिलोक जाणा हव्य यज्ञ भागी. देववरांनी सर्वस्वाचा यज्ञ असा करुणे महत्पदा ते चढल्या जीवा गौरविते वाणी. यज्ञ साधना अशी जगाच्या कारणवाडीशी महाजना ते तेजदेव हे नेती स्वर्गासी. श्री स्वामी समर्थ. श्री सुक्त. हरिओम. हिरण्यवर्णा हरिणीं सुवर्णरजस्त्रजाम चंद्रां हिरण्यमयी लक्ष्मी जातवेदो मावह त्वां मावह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यविन्दयं गामश्वं पुरुषानहम् अश्वपूर्वां रथमध्यां हस्तिनाथ प्रबोधिनीं श्रियं नुपदेव श्रियं देवीमुपहवये श्रीमार्या देवी ज्योत्सतां कां सुस्मिता हिरण्यप्राकारामार्दां जलन्त्रीं तृप्तां तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिहोपवैश्रियं आदित्यवर्णे तपसोऽधिजायत वनस्पतिस्तवृक्षतबिल्वः तस्य फलानि तपसानुदन्तु मायन्तराय च बाह्या लक्ष्मी उपेन्तु मा देवसखाः कीर्ति च मणिना सह प्रादुर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिमूर्तिं सदातु मे। क्षुत्पितपासमलां ज्येष्ठा अलक्ष्मी नाशयाम्यहम् अभूतिं समृद्धिं च सर्वानिर्णतु मे गृहात्। गन्धद्वारा दुरादर्शां नित्यपुष्टां करीषिणीम् ईश्वरीं सर्वभूतानां तामिहोपवै श्रियं मनसः काममाकुन्तीं वाच्य सत्यमशिमहिं पशूनां रूपमन्यस्य मयि श्रीश्रयतां यशः कर्दमेन प्रजाभूता मयि सम्भव कर्दनं श्रियं वासो मे कुले मातरं पद्ममालिन्यम् आपसजन्तु स्निग्धादि चिक्लितवस मे गृहे नीचदेवी मातरं श्रियं वासो मे कुले। आर्द्यां यः करिणीं यष्टिं सुवर्णा हेममालिनीं सूर्यां हिरण्यमयी लक्ष्मीं जातवेदो मावह। आर्द्यां पुष्कणीं पुष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्यमयी लक्ष्मीं जातवेदो मावह। त्वां मावह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं प्रभूतं गावोदाशुशानविन्दयं पुरुषानहं यः शुचिप्रयतो भूत्वा जुहुयादाजो मन्महं सूक्तं पञ्चदशरं च श्रीकाम सततं जपेत। फलश्रुती। पद्मानने पद्मऊरु पद्माक्षी पद्मसंभवे तन्मे वचसि पद्माक्षी यन सौख्यमलभाभ्यहम्। अश्वदाय गोदाय धनदाय महाधने धनं मे लभतां देवी सर्वकामाच्छ देहि मे। पद्मानने पद्मविघ्नपत्रे पद्मप्रिये पद्मतलायता साक्षी विश्वप्रिये विष्णुमनुकूले तत्पादपद्मं सन्निधत्स्वं पुत्रपौत्रं धनं धान्यं हस्तश्वादिगविरतं प्रजानां भवसि माता आयुष्मन्तं करोतु मे धनम् अग्निर्धनं वायुर्धनं सूर्यो धनं वसु धनमिन्द्रो बृहस्पतिर्वर्णं धन अस्तु मे। वेनतेय सोमं पिबं सोमं पिबतु रुद्रः सोमं धनस्य सोमिनो महाम्ये ददातु सोमिना। न क्रोधो न च मात्सर्य न लोभ न शुभं मति भवन्ति कृतपुण्यानां भक्तानां श्रीसूक्तजपेत। सरसी जनिलये सरोजहस्ते धवलतरांशुकगन्धमाल्या शोभे भगवती हरिवल्लभे मनोज्ञे त्रिभुवनभूतिकरी प्रसादमय्यं विष्णुपत्नी क्षमादेवी माधवी माधवप्रियं लक्ष्मीप्रियसखीं देवी नमाम्यच्युतवल्लभां। महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। श्रीवर्चस्वमायुष्यमारोग्यमाविधात शोभमानं महीयते धान्यं धनं पशुभौ पुत्रलाभं शतसंवत्सरं दीर्घमायुति। श्रीसूक्तं श्री स्वामी समर्थ। 21 श्लोकी पवमान सूक्त। ओम सहस्राक्षं शतधारमुषभिं पावनं कृतं तेन सहस्रधारणं पवमान पुनातु माम येन पुतमन्तरिक्षं च यस्मिमान् पुरुषश्रितः तेन सहस्रधारणं पवमान पुनातु माम येन पुते द्यावा पृथ्वी आपपुता अथो स्वाहा तेन सहस्रधारणं पवमान पुनातु माम येन पुते अहोरात्रे दिशा पुता उत येन प्रदिशः तेन सहस्रधारणं पवमान पुनातु माम येन पुतो सूर्याचन्द्रमंसो नक्षत्राणि भृतकुतः येन पुता वेदिरगया परिदः स येन पुता तेन सहस्रधारणं पौमान् पुनातु माम येन पुता बहिराज्य मतो हविर्येन पुतो यज्ञवषट्कारो हुतः तेन सहस्रधारणं पौमान् पुनातु माम येन पुतो वीर्यो याभ्याम् अधो निर्मितः तेन सहस्रधारणं पौमान् पुनातु माम येन पुताश्वगावो अथो पुता अजावः तेन सहस्रधारणं पौमान् पुनातु माम येन पुता रुसच सामनि यजुर्ब्राह्मणं सह येन पुतं तेन सहस्रधारणं पौमान् पुनातु माम येन पुता थर्वाङ्गगिरसो देवता स येन पुता तेन सहस्रधारणं पौमान् पुनातु माम येन पुता ऋतयो नार्तवा यभ्यां संवत्सरो निर्मितः तेन सहस्रधारणं पौमान् पुनातु माम येन पुता वनस्पतयो वनस्पतय औषधयो ऊर्धः स येन पुता तेन सहस्रधारणं पौमान् पुनातु माम येन पुता गन्धर्वाप्सरसाः सर्पपुण्यजना सह येन पुता तेन सहस्रधारणं पौमान् पुनातु माम येन पुता पर्वता हिमवन्तो वैश्वानरा परिभुवा सह येन पुता तेन सहस्रधारणं पौमान् पुनातु माम येन पुता नद्दया सिन्धवा समुद्रा सह येन पुता तेन सहस्रधारणं पौमान् पुनातु माम येन पुता विश्वदेवा परमेष्टि प्रजापती तेन सहस्रधारणं पौमान् पुनातु माम येन पुता प्रजापतिर्लोकं विश्वं भूतं स्वराज्यभारं तेन सहस्रधारणं पौमान् पुनातु माम येन पुतास्तनिरूपामुत्सः प्रजापती तेन सहस्रधारणं पौमान् पुनातु माम येन पुतमृतं मृतं सत्यं तपोदीक्षा पुतयेते तेन सहस्रधारणं पौमान् पुनातु माम येन पुतमिदं सर्व यद्भूतं यश्च भाव्यं तेन सहस्रधारणं पौमान् पुनातु माम. श्री स्वामी समर्थ चरणार्पणमस्तु. शांतिमंत्र. ओम देव्यस्व त्वा सवितु प्रसवेच्छुन्नर्बाहुभ्यां पुष्णहस्तभ्या अग्रे तेजसा सूर्यस्रवर्चस्वे नेन्द्रेणाभिषञ्चाभिबलाय श्रिये यशसेन्नाध्याय. ओम भूर्भुवस्वः अमृताभिषेकोस्तु शांतिपुष्टितुष्टिशास्तु. ओम शांती शांती शांती. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. आता अभिषेक बंद करायचा आहे. स्वामी महाराजांना स्वामी महाराजांची मूर्ती उचलून स्वच्छ आणि अशी पुसून घ्यायची आहे आपल्याला आणि जागेवर विराजमान करायचं आहे स्वामी महाराजांना आपल्याला. श्री स्वामी समर्थ. आपण स्वामी महाराजांना इथं विराजमान केलेलं आहे. थोड्याफार अक्षता आपल्याला ठेवायचे मूर्तीच्या खाली, त्यावरती महाराजांना विराजमान करायचं आहे. श्री स्वामी समर्थ महाराज विलेपनार्थे चंदनम समर्पयामि.
श्री स्वामी समर्थ महाराज अक्षतां समर्पयामि. श्री स्वामी समर्थ महाराज पुष्पं समर्पयामि. श्री स्वामी समर्थ महाराज धूपम आघ्रपयामि. श्री स्वामी समर्थ महाराज दीपं दर्शयामि. हरी विठ्ठल श्रीदेव तुकाराम महाराज की जय, की जय. श्रीपाद वल्लभ अवधूत चिंतन दिगंबरा. अवधूत चिंतन दिगंबरा. श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
चला, त्यांचं दर्शन झालं.
मीपणाची नसेची. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. श्रीमन्महागणाधिपते नमः. विलेपनार्थे चंदनं समर्पयामि. श्रीमन्महागणाधिपते नमः. अलंकारार्थे अक्षतां समर्पयामि. हरिद्रां कुङ्कुम सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि. श्रीमन्महागणाधिपते ऋतुकालाभ्यं पुष्पं समर्पयामि. श्रीमन्महागणाधिपते नमः. धूपम् आघ्रपयामि. श्रीमन्महागणाधिपते नमः. दीपं दर्शयामि. सत्यन्तवर्तेन परिसिञ्चयामि. ॐ तत्सत्वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा. श्री कुलदेवताभ्यो नमः. विलेपनार्थे चंदनं समर्पयामि. श्री कुलदेवताभ्यो नमः. अक्षताम् अलंकारार्थे अक्षतां समर्पयामि. हरिद्र कुंकुम सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि. श्री कुलदेवताभ्यो नमः. ऋतुकालाभ्यो पुष्पं समर्पयामि. श्री कुलदेवताभ्यो नमः. धूपम् आघ्रपयामि. श्री कुलदेवताभ्यो नमः. दीपं दर्शयामि.
सत्यन्तवर्तेन परिसिञ्चामि। ओं तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्। ॐ प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा। श्री वरुणदेवताभ्यो नमः। विलेपनार्थे चंदनं समर्पयामि। श्री वरुणदेवताभ्यो नमः। अलंकारार्थे अक्षतां समर्पयामि। हरिद्रं कुङ्कुम सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि। श्री वरुणदेवताभ्यो नमः। ऋतुकालाद्भ्यो पुष्पं समर्पयामि। श्री वरुणदेवताभ्यो नमः। धूपम् आघ्रपयामि। श्री वरुणदेवताभ्यो नमः। दीपं दर्शयामि। ॐ सत्यन्तवर्तन परिसिञ्चामि। ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्। ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्। ॐ प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा।